ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची अधिसूचना अद्याप जारी झालेली नाहीये त्या ठिकाणी आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होणार नाही याची काळजी राज्य निवडणूक आयोगाला घ्यावी लागणार आहे. अर्थातच राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात पन्नास टक्के आरक्षण मर्यादेपेक्षा अधिक आरक्षण असलेल्या सतरा जिल्हा परिषदा आणि ऐंशीपेक्षा अधिक पंचायत समित्यांबाबत राज्य निवडणूक आयोगाला निवडणुका जाहीर करण्यापूर्वी मार्ग काढावा लागणार आहे. सध्या सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये चाळीस ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही ओलांडण्यात आली आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची अद्याप घोषणा झालेली नाहीये. तर महानगरपालिकांमध्ये एकोणतीस पैकी फक्त नागपूर आणि चंद्रपूर या दोनच पालिकांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण लागू झालंय. या पार्श्वभूमीवर बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांची घोषणा करण्यापूर्वी राज्य निवडणूक आयोगाला आरक्षणाच्या मुद्द्यावर मार्ग काढावा लागणार आहे. जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण असल्यास या जागांवर निवडून येणाऱ्या सदस्यांचे भवितव्य सर्वोच्च न्यायालयाच्या अंतिम निकालावर अवलंबून असेल, असं सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी शुक्रवारी झालेल्या सुनावणीमध्ये स्पष्ट केलंय.